लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरचा हप्ता आता 2-3 दिवसात तुम्हाला मिळणार आहे अशी बातमी साम टीव्हीने टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर साम टीव्हीच्या न्यूज चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता की तिथे सरळ सरळ सांगितले गेलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे डिसेंबर हप्त्याचे पैसे ते तुम्हाला 2-3 दिवसात मिळणार आहे. आणि ती 200 दिवसात मिळणार आहे म्हणजे कोणती तारीख, ती तारीख मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तारीख जाणून घ्या, मग चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर तारीख आहे 2-3 दिवसात म्हटलं आहे, 2-3 दिवसात म्हणजे सोमवारी, सोमवारची तारीख आहे 16 डिसेंबर. तर 16 डिसेंबर आणि आजची आहे शुक्रवार, आजचा तारीख आहे 13 डिसेंबर. तर 13 डिसेंबरचा अगर जर 2-3 दिवस सोडून दिले, जर 2-3 दिवस सोडून दिले तर 16 डिसेंबर ही तारीख येते, जी आहे सोमवारची तारीख. आणि मी तुम्हाला आधीपासून माझ्या चॅनलवर व्हिडिओ तुम्ही बघाल तर तिथे मी तुम्हाला पहिले सांगितलं आहे की 15-20 तारखेपर्यंत तुम्हाला जे आहे डिसेंबरचा हप्ता मिळण्याचा सुरुवात होईल, मी असं सांगितलं होतं, आधीच सांगितलं होतं. तर माझ्या बोलण्याप्रमाणे घडलेलं आहे. आणि 16 तारखेच्या नंतर तुम्हाला लाडकी बहीणचे जे पैसे आहे डिसेंबर हप्त्याचे ते तुम्हाला मिळतील. डिसेंबर हप्त्याचे पैसे तुम्हाला 16 तारखेला मिळेल, 16 तारखेला मिळेल, 16 तारखेच्या नंतरही मिळू शकता. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीणविषयी काही नवीन माहिती, काही योजनेमध्ये काही नवीन बदल आले किंवा नवीन काही नियम लागू झाले किंवा अटी आली तर मी तुम्हाला माझ्या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवेन. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर स्पष्ट आणि मुद्देसूद माहिती तुम्हाला मिळून जाईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकीची माहिती काही नवीन बदल घडून आल्या तर नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. धन्यवाद.